नमस्कार मित्रांनो, आता घेऊन आलो आजचा नवीन ब्लॉग. ब्लॉग म्हणजे काय, पाऊस पडला होता जोरदार आणि नदीला चालू होतं जोरदार पाऊस. मग पप्पू आला माझ्याकडे, म्हणे भाऊ चला आता आपण मासे पकडायला जाऊ. मग त्यानं काय विष्णू भाऊकडे गेला, जाळं गिळं आणलं, थैली आणली आणि चाललो आम्ही रस्त्याने मग पुलावर मासे पकडायसाठी. मग काय झालं, तेव्हा मागून त्यानं आमच्या ईस भाऊला आवाज दिला. ईस भाऊ म्हणजे बाबा मला मोबाईलमध्ये व्हिडिओमध्ये काढू नको. आणि म्हणलं काय होतं, नाही नाही म्हणे, मग कपडे गिपडे बरोबर नाही तर, आणि मला घेऊ नको व्हिडिओमध्ये. पप्पू म्हणे नाही नाही घे. मग आम्ही काय आमच्या रस्ता आहे पा, आमचा असा रस्ता आहे. मग या रस्त्याने निघलो हळूहळू हळूहळू पुलाकडं. पुलाकडे गेल्यानंतर आम्ही पाहत होतो नदीवर पोहोचलो होतो. तर मग आमच्या आधीच काय झालं, जागे का पाहिले आम्ही. ईस भाऊ काय याच्यामध्ये आहे ना झालं फ्रेममध्ये. मग पाहतो तर काय आमच्या आधीच अमोल भाऊ, शरद, बालू मोरे यांना आधीच मच्छरदाणी लावून मासे पकडू लागली. मग आता काय आम्ही इकडे तिकडे पाहिले, आम्हाला जागा सापडाना. मग इकडून काय झाली, एक जागा सापडली बाबा, एक धार चालली होती पाणी. ते लगेच भावना पकडून धरलं बाबा जाळं धरलं. मग आता मासे पकडणं चालू केले आम्ही. पकडल्या बराच वेळ झाला तिथं, काय माशात लागाना झाल्या. तर दोन चार मच्छरदाण्या वर केल्या तरी काय सगळ्या खालीच मच्छरदाण्या चालल्या होत्या. मग काय डबल परत 10-15 मिनटं तिथं थांबलो. पप्पू म्हणलं काय पप्पू येतात का नाही बाबा माश्या? पप्पू म्हणे भाऊ आता काय करू आपण, पलीकडून पुलाकडं जाऊ. मग वर आलो होतो आम्ही, जागा बदलली. मग धारीमध्ये पकडलो होतो माश्या. ईस भाऊन वरून मच्छरदाणी धरली, मी एका साईडला, मग पप्पू. मग चाललं आमचं मासे पकडायचा झपाटा चालू. काय धारीत जोरात पाणी असल्यामुळं मच्छरदाणी काही जास्त ठिकाणं झाली, वा होत चालली होती. मग इकून तिकून काय झालं, एका मच्छरदाणी लागल्या बा अशा माश्या. लगेच आम्ही मच्छरदाणी वर घेतली. ईस भाऊ लागली मासे हातातून काय धरताच येईना, हातातून निसटू लागली. धर म्हणलं बाबा पडत थैलीच्या खाली जाईन, पुलाव येईन डबल. कसं तरी त्यांनी त्या थैलीत टाकली. माशा करता करता मग काय मस्तपैकी माश्या गिशा पकडल्या बा आम्ही. अर्धा किलो माश्या गिशा पकडल्या. मग काय पोरं म्हणे आता बस झाल्या माश्या पकडणं. मग सगळे पुलाच्या वर आले, बरेच मित्रमंडळी जमली सगळ्यांना. मग आता चला म्हणे घरी जाऊ. मग काय ज्यांना त्यांना कपडे गिपडे जरा झटका झटकी केल्या, मच्छरदाणी थैल्या टाकल्या, माशाचे थैली घेतली, कोणी छत्र्या उचलल्या, चालत मग घराच्या दिशेनं. मग काय बाळू भाऊ आलता, बाळू भाऊ बी निघाला आमच्या मागं हळूहळू. ते म्हणजे अरे व्हिडिओ नको काढू. ईस भाऊ म्हणे घ्या घ्या, आमचा ग्रामपंचायत मेंबर मासे धरायला आले म्हणून दाखवा. अशा प्रकारे मग आता वापस माश्या गिशा पकडल्या आणि निघलो घराच्या दिशेनं हळूहळू हळूहळू. मग आज सकाळी सकाळी एवढं काम केलं बा, माश्या पकडल्या मस्तपैकी. माश्या गिशा घरी नेऊन हाणू. शरद आणि ते मागं थांबले, म्हणे थांबता मार मला येऊ दे, आम्ही मागं राहिलो तर. मग थोडंसं त्याची वाट पाहत मी थांबलो. लगेच शरद, बंडू भाऊ, सुधा, प्रेम सगळेजण आलो होतो आणि मग शरदच्या हातात माशाची थैली होती, निघलो घरी. मग काय आज करू माशाचं बेत.